भाजपचे खासदार कपिल पाटील यांना पुन्हा भाजपमधून भिवंडी लोकसभाकरिता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज वाडा तालुक्यातील पाली येथे गणेश मंदिरात दर्शन घेऊन नारळ फोडून विविध पंचायत समिती गणात बैठका घेत प्रचाराला सुरुवात केली. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. सर्वप्रथम पाली, सापणे, वाडा शहर यानंतर इतर पंचायत समिती गणांमध्ये देखील बैठकी घेतल्या. तर येणाऱ्या निवडणुकीसमोर बाळ्यामामा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार व जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे हे उमेदवार असल्याने यांचे तगडे आव्हान समोर असताना निवडणुकीसमोर कसे जाणार याबाबत विचारल्यावर काय उत्तर दिले पहा.
भारतीय जनता पार्टी 24/7 इलेक्शन मोडमध्ये असते. समोर कोण येतो आणि कोण आलंय याचा विचार कधी भारतीय जनता पार्टी करत नाही. कपिल पाटील निवडणूक लढण्यासाठी उमेदवार आहे, पण ही निवडणूक सगळी महायुती लढत आहे आणि महायुतीची प्रचंड ताकद या भिवंडी लोकसभेतही दोन वेळा आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे कोण येतो कोण नाही त्याचा विचार आम्ही करत नाही. आमचं आमचं काम सुरू आहे आणि सुरळीत सुरू आहे. आम्ही गाव पातळीवरून नाही तर घर पातळीपर्यंत पोचलेलो आहोत. मध्ये आमचा जो गाव चलो अभियान आला, त्या अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक घराघरापर्यंत मोदीजींनी देशामध्ये केलेलं काम हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पोचवलेलं आहे. राज्यामध्ये सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून जे विकासाचं काम सुरू आहे त्याच्यामुळे ही संपूर्ण महायुतीमध्ये चैतन्य आहे आणि देशातली जनता पुन्हा एकदा मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी कटिबद्ध झालेली आहे. म्हणून जिथे आपण जातो तिथे लोक सांगतात की आम्ही मोदीजींच्याच पाठीमागे आहोत. हे परिवर्तन जे झालेलं आहे, ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी देशामध्ये जे विकासाचं काम केलेलं आहे त्या विकासाचं काम हे आता जनतेच्या तोंडातून आपल्याला ते बोलतात त्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. आणि निश्चितपणाने त्या 2024मध्ये मागच्या दोन्ही निवडणुकांपेक्षा महायुतीचा उमेदवार म्हणून लोक मला भरघोस मतांनी निवडून देतील याचा मला विश्वास आहे.
आता राज ठाकरे यांनी सुद्धा महायुतीला समर्थन दिलेलं आहे बिनशर्त. आपल्याला मनसेचा या ठिकाणी कार्यकर्त्यांचा किंवा पक्षाचा फायदा होईल का महायुतीचा?
निश्चितपणाने होईल. 2009ला भिवंडी लोकसभेत म्हणजे ही जागा लढली होती, 1,06,000 मतं घेतली होती. त्यानंतर 2014ला लढले, 93,000 मतं घेतली होती. मी फार इकडली मला आकडेवारी माहिती नाही, पण आता जी 2019ला विधानसभा झाली त्या विधानसभेमध्ये प्रकाश भोईर जे मनसेचे माजी आमदार होते ते लढले होते. त्यांनी 38,000 मतं एक कल्याण पश्चिमच्या विधानसभेमध्ये घेतली. हे लाखभर किंवा लाखापेक्षा जास्त मतं ही सन्माननीय राजसाहेबांची या ठिकाणी मनसेची आहेत आणि त्याच्यामुळे महायुतीला निश्चितपणाने चांगल्या प्रकारचा फायदा मनसे आमच्यासोबत आल्यामुळे होणार. मी आता सगळीकडे भिवंडीमध्ये 16 जिल्हा परिषद गट केले 2 दिवसामध्ये, पण मी कुठे असं भाषण विषण केलं नाही. तुम्हाला माहीत आहे तेच आम्ही सांगणार. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते योजना सगळ्यांनाच माहीत आहे, त्याच्यावरच आम्ही बोलणार, बरोबर. त्यापेक्षा अशा पद्धतीने आम्ही केलं की आता गावांची यादी आहे का?
पक्षामधून आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत, त्यांनी पुढे येऊन जनता पार्टीमध्ये आज प्रवेश करतायत संदीप लक्ष्मण दिंडा. कैलास काशीनाथ काळे यांची स्थापना 1 2 3 सुपर वॉरियर म्हणून आज दादांच्या हस्ते नेमणूक करण्यात येत आहे. कैलास काशीनाथ काळे सुपर वॉरियर स्थापने, बूथ क्रमांक 1 2 3.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.